शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. उद्या 7 सप्टेंबर या जिल्ह्यात दुपारनंतर मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज भाग बदलत पाहायला मिळणार आहे. डिटेल माहिती, सविस्तर माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पावसाचा जोर खास करून आपल्याला विदर्भात अगोदर पाहायला मिळणार आहे, त्यानंतर मराठवाड्यात, कोकण किनारपट्टी भागात. तर उद्या आपल्याला विदर्भातील गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळचा काही भाग म्हणजे अमरावती, वाशिम, अकोला, चंद्रपूर या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. भाग बदलत मोजक्या ठिकाणी पण जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. यानंतर बीड, माजलगाव, केज, परतूर, जालना, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज भाग बदलत राहील. अहमदनगरचा काही भाग, सातारा, कराड, पुणे, सांगली या ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. बीडमध्ये हलका मध्यम तर एक दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी देखील बरसणार आहे. हा पाऊस दिवसभर मोजक्या ठिकाणी चालू राहील, म्हणजे फटकाऱ्यावर फटकारे पावसाची या चालूच राहणार आहे भाग बदलत. नवीन अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.